नमस्कार, Khanapur live news पोर्टलमध्ये स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे खानापुरात शानदार पथसंचलन. खानापूर शहराच्या विविध भागातून झाले पथसंचलन. अनेक ठिकाणी पुष्पांजली, रांगोळ्या टाकून झाले पथसंचलनाचे स्वागत. खानापूर तालुका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने पथसंचलन खानापूर शहराच्या विविध भागातून काढण्यात आले. गणवेशात झालेल्या पथसंचलनात पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट व काळी टोपी त्यासह पथसंचलन करण्यात आले. अनेक ठिकाणी पुष्पांजली व रांगोळी टाकून या पथसंचलनाचे स्वागत करण्यात आले. विजयादशमीनंतर हा सण संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. 27 सप्टेंबर 1925 रोजी या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे खानापूर शहरासह देशभरात अनेक ठिकाणी दररोज पथसंचलन मोठ्या उत्साहात साजरे केले जात आहे. त्यातच खानापूर शहरामध्ये काढण्यात आलेल्या ह्या पथसंचलनामध्ये 1000हून अधिक स्वयंसेवकांनी सहभाग दर्शवला होता. खानापूर येथील स्वामी विवेकानंद शाळेच्या मैदानापासून या पथसंचलनाला सुरुवात झाली. या पथसंचलनामध्ये खानापूर तालुक्याच्या विविध मठातील मठाधीश, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर या पथसंचलनाची सांगता देखील स्वामी विवेकानंद शाळेच्या मैदानावर झाली व त्या ठिकाणी प्रबोधनात्मक कार्यक्रम झाले. खानापूर शहराच्या विविध भागातून महिलांनी अनेक ठिकाणी पुष्पांजली करून या पथसंचलनाचे स्वागत केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हे पथसंचलन युवकामध्ये व देशभरातील नागरिकांच्यामध्ये देशभक्ती व जागृती करण्याचे एक प्रमुख उद्देश आहे. त्या अनुषंगाने खानापूर तालुक्यामध्ये यावर्षी बहुसंख्येने युवकांनी सहभाग दर्शवला होता. गणवेशामध्ये या पथसंचलनाची खानापूर शहराच्या विविध भागातून मिरवणूक झाली, पथसंचलन झाले आणि या पथसंचलनामध्ये अनेकांनी सहभाग दर्शवल्याने आज दिवसभरात खानापूर शहरातून या पथसंचलनाबद्दल विशेष चर्चा दिसून येत होती.
याला पूजा.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.